नमस्कार मंडळी, तर आता आपण आहोत लाडघर बीचवर. वेळेश्वर ग्रामस्थ मंडळाच्या सत्यनारायणाच्या पूजेनिमित्त लाडघर चौपाटीवर बैलगाडी शर्यत आहे आणि थोड्याच वेळात आता बैलगाडी शर्यत चालू होणार आहे. तत्पूर्वी चला तर मग, इथे पर्यटकांचा भरपूर यो ओघ आहे आणि खूप पर्यटक आता बीचवर आलेले आहेत, तर त्यांना बाजूला करण्यात येणार आहे थोड्या वेळासाठी आणि बैलगाडीची सुरुवात होईल. तर चला आपण बघूया. सुटल्या सुटल्या.
इकडे इकडे बघ, इकडे बघ.
हो हे बघ
गोळका बघ, गोळका.
काय गाड्या दिसत आहेत कशा बघा, जवळजवळ दोन तीन किलोमीटरवर आहेत त्या, पण लांबून करतोय. बाईक बोले बघ, आयला या आपल्या आरेकरांची आली बघ, गुलाल उडवा ती बघ. संतोष दिसताय ना क्लिअर? कोण काय बोलणार नाही ना एक क्लिअर नाही आले म्हणून.
पुढं आहे,
गुलाल आहे बघ, आरेकर सालदूर.
माझा फोटो आला काय?
परत आहे पुढं,
ओंकार ओंकार आहे.
ही बघ ओंकार आहे. हा काळा बैल कोणता रे?
मागे आहे.
मागे मागे
भाग्या भाग्या आहे वर्ण आहे ना.
बकासूर.
मला काय भीती वाटतंय हे बाईक बोले ढेंगात घुसवतील. आला आबा ओंकार आला पुढं, ओंकार पुढं आहे तिथून.
ओंकार आहे.
मनीष पण आहे, मनीष आहे तीन नंबरला ना, दोन नंबरला आहे मनीष आहे दोन नंबरला आणि तीन नंबरला आबा आबा आबा
मनीष आहे.
बकासूर आला, बकासूर आला बघ,
ही आली बघ. अरे आपली कोणती आंजरलेवाल्यांची.
बकासूर आला बघ.
वा वा बघ मस्त.
हे बाईक वाला बघ, बाईक वाला बघा.
मनीष पण आहे, मनीष आहे, चांगला आहे.
मनीष आहे, चांगला आहे. हा चल हाकल.
ए, आजा बा- तो पाटील बाईक बाईक.
अरे मस्त झकास.
बकासूर खालून गेला बघ, तो अंदरला आहे ना, तो हा अंदर गेला बघ,
हाय. अरे वरना गेली काय रे जोडी?
हा वर गेला बघ. हा गेला.
तीन नंबर.
तीन नंबर आली काय?
सुबोध बोरकर. हे बंटी, अरे इकडे. हा एक नंबर वाला आहे ना, मेघेश इथे उभा राहतो. शेजारी चंडिकावाडीच्या बैलगाडी स्पर्धा या तीन तारखेला सकाळी नऊ वाजता पार पडणार आहे. तरी सर्व सहभागी बैलगाडी बैलगाडी मालकांनी तिथे याचा स्पर्धेचा लाभ घ्यावा. तसेच आज दिनांक एक मे रोजी एक मे दोन हजार पंचवीस रोजी श्री सत्यनारायणाच्या वेळेश वेळेश्वर क्रीडा मंडळाच्या श्री सत्यनारायणाच्या महापूजेनिमित्त आयोजित बैलगाडी स्पर्धेत सहभाग घेतलेल्या सर्व स्पर्धकांचे मंडळाच्या वतीने मी आभार मानतो. मंडळाच्या वतीने आता इथे सत्कार होणार आहे. दापोली बैलगाडा बैलगाडी तालुका समुद्र किनारपट्टी बैलगाडी शर्यत संघटना अध्यक्ष भूषाल सुर्वे यांचा इथे सत्कार करतील आमच्या मंडळाचे अध्यक्ष प्रसाद प्रवीण मोरे. तसेच तसेच सदर स्पर्धेसाठी पंच म्हणून काम केलंय आणि आमची स्पर्धा निर्विघ्नपणे पार पाडून दिले असे प्रफुल्ल शेवडे यांचा देखील इथे सत्कार होणार आहे. श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊ. सदर सत्कार विजय केळसकर, विजय केळसकर भाऊ आमची पंच म्हणून काम केलं आहे हृदयनाथ कर्देकर यांचा देखील सत्कार करतील उमेश सुर्वे. उमेश सुर्वे.
इकडे बघा.
क्रमांक आलेला आहे मनीष मोरे यांचा. त्या निमित्तासाठी वेळेश्वर क्रीडा मंडळाकडून त्यांना रोख रकमेचं पारितोषिक मिळत आहे. तसेच ट्रॉफी देत आहेत प्रीतम देवेंद्र बागकर यांच्याकडून, त्यांची आई या ट्रॉफी देतील, मनीषा देवेंद्र बागकर. द्वितीय क्रमांक मनीष मोरे.
ए अमोल ये. ओ नाना,
ट्रॉफी घ्यायला
ओ नाना, थांब थांब, नाना नाना नाना, थांबा दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
या साईडला आहे.
इकडे
इकडे इकडे
सुबोध बोरकर यांच्या जोडीला त्यांच्या त्यांना देखील रोख रोख रकमेचे पारितोषिक तसेच आपल्याकडून ट्रॉफी देण्यात येतोय. ट्रॉफीचे पुरस्कर्ते आहेत प्रीतम देवेंद्र बागकर, तसेच रोख रकमे रोख रक्कम ही सदर मंडळाकडून देण्यात येत आहे. हो, चार पाच जण मंडळाची पण या दोघांना.
इकडे बघा, इकडे बघा. ए बाबू, बाबू या साईडला आहे. इकडे ये, या साईडला. इकडे इकडे या साईडला.
ए सुबोध,
इकडे इकडे
बाजूला हो जरा.
मानकरी ठरलेले आहेत मयेकर बंधू यांना ट्रॉफी पुरस्कृत आहेत प्रीतम देवेंद्र बागकर, तसेच रोख रक्कम ही श्री वेळेश्वर क्रीडा मंडळाकडून देण्यात येत आहे. या ओम्या, या तुम्ही पण पूजाला जावा. तसेच सर्वांना एक आग्रहाची विनंती, आपली आज वेळेश्वर क्रीडा मंडळाची सत्याची पूजा आहे तरी तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा. रात्री महिलांचे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत त्याचा देखील लाभ घ्यावा व उद्या आपली कबड्डी स्पर्धा आहे तालुकास्तरीय, तरी त्या स्पर्धेला देखील आपण रसिक प्रेक्षकांनी हजेरी लावावी ही विनंती.
धन्यवाद. कारण
आता हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
तर अशा प्रकारे बैलगाडी शर्यत संपन्न झालेली आहे. आपली व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. इथपर्यंत जय महाराष्ट्र. आणि आता पुढची शर्यत आहे तीन मे रोजी श्री चंडिका ग्रामस्थ मंडळ खालचा मुला चंडिकावाडी लाडघर यांच्या इथे आहे सकाळी नऊ वाजता, तीन मे रोजी सकाळी नऊ वाजता. स्पर्धकांनी, गाडी वाहन मालकांनी याची नोंद घ्या आणि क्रीडा रसिकांनी याची नोंद घ्या. चला तर मग आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.